नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आबांनी दिली आता प्रीतम आणि प्रियाच्या लग्नासाठी परवानगी. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता प्रीतमला पूर्णपणे टेन्शन आलेलं असतं की किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी आपल्याला प्रिया मॅडम भेटणारच नाही. त्याच्यामुळे प्रीतम सोडून देतो की आतापासून आपण काही देखील करायचं नाही, कारण की आबांनी जो निर्णय घेतलेला आहे प्रिया मॅडमबाबत तो आता तसाची तसा होऊन द्यायचा, कारण की शेवटी आपण हरलो. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर स्वतः आदित्य म्हणतो की तू काळजी करू नको, मी सगळं काही ठीक करेल. पण त्यावेळेस मात्र स्वतः प्रीतम म्हणतो की दादा आता काही देखील ठीक होऊ शकत नाही, कारण की आता सगळं संपलेलं आहे, कारण की आबांनी तो मुलगा स्वतः प्रियासाठी निवडलेला आहे. त्याच्यामुळे मी काही जरी केलं तरी शेवटी त्याच्यासोबतच प्रिया मॅडमचं लग्न होणार आहे, त्याच्यामुळे आपण इथून निघून जाऊया. तर ह्यांचं सगळं काही बोलणं मात्र प्रियाचा भाऊ सगळं काही ऐकत असतो. त्यावेळेस मात्र त्याच्या लक्षात येतं की ह्यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. तर इकडे आता आबांना स्वतः प्रीतमने सांगितलेलं असतं की त्याला प्रिया मॅडमसोबत लग्न करायचं. त्यावेळेस मात्र आबांनी प्रीतमच्या कानाखाली वाजवलेली असते. त्याच्यामुळे प्रीतमला वाटतं की आपलं लग्न आता होणार नाही. तर इकडे प्रिया मॅडम देखील म्हणतात की तर तुम्ही देखील ऐका प्रीतम सर, आता शेवटी मी जर लग्न केलं तर फक्त तुमच्यासोबतच करेल, नाहीतर मला देखील लग्न करायचं नाही. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला कॉलवर कॉल करत असते आणि म्हणत असते की लवकरात लवकर या, कारण की प्रीतम आणि इकडे दिशाच्या लग्नाची खूप काही तयारी बाकी आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर या. आता आपल्याला लवकरात लवकर लग्नाची सगळी तयारी केली पाहिजे, लग्न आता थोड्या दिवसावरती आलेलं आहे. तर इकडे आता आदित्यला वाटत असतं की मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलेलो आहे, कारण की मी माझ्या भावाचं चांगलं करू शकत नाही, त्याच्यामुळे मी पूर्णपणे हरलेलो आहे. असं नको तसले विचार आदित्यच्या मनामध्ये येत असतात. परंतु आदित्यच्या पाठीमागे पारू खंबीरपणे उभे असते, कारण की पारू म्हणते की काही जरी झालं तरी शेवटी आपण प्रीतम सर आणि प्रिया मॅडम ह्या दोघांना इथून घेऊनच जायचं. तर आता हे सगळं घडत असताना मात्र आबांची समजूत कोण काढणार, कारण की इकडे प्रियाने निर्णय घेतलेला असतो की ती कोणत्या देखील नवीन दुसऱ्या मुलासोबत लग्न करणार नाही. तर इकडे आता प्रियाच्या भावाला सगळं काही समजलेलं असतं, त्याच्यामुळे आता तो आबांना समजवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की त्या मुलाचं किती प्रेम आहे आपल्या प्रियावरती हे सगळं काही सांगत असतो. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि आबा ह्या दोघांमध्ये देखील खूप पुराणा वाद आहे, कारण की मित्रांनो तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की अहिल्यादेवी किर्लोस्करचा सक्का भाऊ म्हणजेच हे आबा आहे. तर ह्याची खूप मोठी कहाणी आहे, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो शेवटी तुम्हाला पुढे हे देखील पाहायला भेटेल की स्वतः आबा आता प्रिया आणि प्रीतमचं लग्न लावून द्यायला तयार होतात. पण मात्र ज्यावेळेस आबांना कळतं की प्रीतम हा अहिल्यादेवी किर्लोस्करचा मुलगा आहे, त्यावेळेस मात्र काय घडतं हे पाहण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचे बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये. धन्यवाद.